बॉयफ्रेंड वगैरे राहिला शीतल तुझा?
हो, होता.
कधी होता तुझा लास्ट बॉयफ्रेंड?
5 वर्ष झाली ब्रेकअप होऊन.
अच्छा, मग एकदम असा अकाळी पाऊस कधी?
म्हणजे अकाळी पाऊस?
नाही, नाही. सगळं शीतलच चालू आहे म्हणजे.
आता सध्या असं काहीच नाहीये, नथिंग.
अच्छा, 5 वर्षात तू कधी ट्राय नाही केलंस कोणता दुसरा?
सिच्युएशनशिप झाल्या, but never went that far.
काय आहे?
सिच्युएशनशिप झाल्या आफ्टर the breakup.
हा, आणि 5 वर्षापूर्वी ब्रेकअप का झालेला तुझा?
खूप फनी स्टोरी आहे ॲक्च्युली.
अरे हा,
सो
काय <laughs> बरं, हा.
आम्ही ज्युनियर कॉलेजमध्ये भेटलो होतो आणि आमच्या दोघांचं रिलिजन सेम आहे. ओके, सेम. हा, म्हणजे सांगण्याचा हेतू हे की असं कास्टचा काही प्रॉब्लेम नव्हता असं मला वाटलेलं, at least I thought so.
रिलीजन नाही. हा, अच्छा, ठीक. हा
आणि नंतर आम्ही डेट करत गेलो ग्रॅज्युअली, 4-5 इयर्स झाले and we were still in college, graduation इयरमध्ये. आणि all of a sudden he comes up आणि तो मला म्हणतो की होऊ शकत नाही आपलं.
हा
सो मी विचारलं, का का? So
हा म्हणतोय मग नसबंदी करून टाकली. अच्छा, मागून आलं का? सॉरी, हा, सॉरी.
I think करायला पाहिजे because त्याचं नेक्स्ट मंथ एंगेजमेंट होते.
हा, ठीक. हा, नाही, पण त्याने काय रिझन दिलं?
सो
आपलं का नाही होऊ शकत का बोललाय तू?
सांगू?
हा, नाही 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 हा हा काहीतरी मजा येते.
मारणार नाहीस ना माझी? बघा.
हा
इन शॉर्ट, त्यांनी आमचं जे लव्ह होतं, जे प्रेम होतं, त्याच्यावरती त्यांनी खूप लवकर गिव्हअप करून टाकलं. He did not even fight.
हा
जेव्हा फर्स्ट स्टेप आलं तेव्हा he gave up.
हा
नाही, लढलाच नाही तो रिलेशनशिपसाठी.
तू इमोशनल झालीस एकदम.
नाही, मला खोकला येतोय बोलताना म्हणून.
अच्छा,
<laughs>
एक हॉस्पिटल आहे जिथे दोन फ्रीज वेगळे आहेत, त्या दोन्हीचं पाणी नको पिऊस, कारण तुला खोकला आहे.